प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मित्रांनो, शिवसेनेच्या राजकीय जीवनातली, राजकीय इतिहासामधली सगळ्यात मोठी फूट एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पडली. त्याला बंड म्हणा, उठाव म्हणा किंवा उभी पडलेली फूट म्हणा, ती एकनाथ शिंदे यांनी घडवून आणली. त्याला 3 वर्ष झाले. या 3 वर्षामध्ये तेव्हापासून तर आज तागायत उद्धव ठाकरे यांना सोडून शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्याकडे जात आहे. हा ओघ थांबता थांबेना. खासदारांपासून तर तळागाळातल्या शिवसैनिकांपर्यंत आमदार, नगरसेवक, आजी माजी एकनाथ शिंदे यांच्याकडे जात आहे. मित्रांनो, सगळं काही पैशाने विकत घेता येत नाही. का जात आहेत कार्यकर्ते आपल्याला सोडून, याचं चिंतन कोणत्याही प्रकारे उद्धवजी करताना दिसत नाही. उलट पक्षी कोणत्याही जाहीर सभेमध्ये बोलताना उद्धवजी जमलेल्या जनसागराला, जमलेल्या लोकांना, कार्यकर्त्यांना उद्देशून म्हणतात की तुमच्यापैकी ज्याला कोणाला आणखीन एकनाथ शिंदेकडे जायचं त्यांनी जावं, मला फरक पडत नाही. नेता सर्वांना सामावून घेणारा पाहिजे. ज्याला जायचं त्यानं जा, ते अशी भूमिका घेणारा नसला पाहिजे. शिवसेनेमधले अनेक मोठे कर्तबगार नेते, कार्यकर्ते उद्धवजींना सोडून एकनाथरावांकडे गेले. आता एक मोठं नाव आणखी चर्चेत आलेलं आहे, ज्याची मुलूख मैदानी तोप म्हणून गणना होते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. विधिमंडळ जो आपल्या भाषणानं हादरवून टाकतो, दणाणून टाकतो, असा बिनीचा शिलेदार भास्करराव जाधव. भास्करराव जाधव सुद्धा उद्धवजींना सोडण्याच्या मूडमध्ये आहे असं एकूण त्यांच्या राजकीय वर्तनावरून आणि भाषेवरून कळतंय. भास्करराव जाधव जाणार कुठं? ते खरोखर उद्धवजींना सोडणार आहेत का काय, हे येणारा काळ आपल्याला सांगेल. परंतु महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ह्या लोकांवरती अशी वेळ आली का, का म्हणून आली? भास्कर जाधव सारख्या लोकांवरती उद्धवजींना सोडण्याची वेळ का येते? कोण आहे तो न कळीचा नारद, उद्धव बाळासाहेब Thackeray यांच्या पक्षातला कळीचा नारद कोण आहे, ज्याला कंटाळून लोक बाहेर पडतायत आणि तरी सुद्धा उद्धवजींना फरक पडत नाही. उद्धवजी जाहीरपणे सांगतात, ज्याला जायचं त्यांनी जावं, मला काही घेणं देणं नाही. काय भानगड आहे? आणि बोलताना ते आणखीन एक म्हणतात की जेवढी घाण आहे तेवढी ती तिकडं चाललेली आहे. याचा अर्थ काय? बाळासाहेब Thackeray यांनी काय घाण जमा केली होती? अहो, अख्खी शिवसेना बाहेर पडली एकनाथरावांबरोबर. 70 ते 75% शिवसेना आजच्या घडीला जे चित्र आपल्याला दिसते त्याच्यावरून असं वाटतं, अनुमान आपण काढू शकतो की 70 ते 75% शिवसेना ही एकनाथ शिंदे यांच्याबरोबर गेली. आणि तुम्ही म्हणता की जी काही घाण आहे ती गेली, ती बरं झालं. म्हणजे ही एवढी घाण भरलेली होती काय, याचा अर्थ तो होतोय. आणि म्हणून उद्धवजींनी अजूनही वेळ गेलेली नाही, त्याने अजूनही याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालावं आणि आपल्या संघटनेमधला, आपल्या पक्षामधला कळीचा नारद कोण आहे ते त्यांनी वेळेवर ओळखावं. ही गळती तेव्हाच थांबेल, अन्यथा गळती थांबणार नाही. अशा अनेक निष्ठावंत कार्यकर्ते आहेत जे आजही उद्धवजींकडं एका अपेक्षेनं पाहत आहेत. त्यांची अपेक्षा भंग होता कामा नये. बाकी उद्धवजींच्या मनात काय ते त्यांनाच माहीत. जय हिंद. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.